नमस्कार मंडळी, मी वर्षा. आज आपण भेंडी मसाला बघणार आहोत. तर इथे मी 250 ग्रॅम भेंड्या स्वच्छ धुवून आणि पुसून घेतल्या आहे. आता आपण भेंडी कापूया. भेंडीचे पुढचे आणि मागचं देठ काढून टाकायचं, मधनं भेंडी कापायची. त्याची मोठी भेंडी असेल तर दोन भाग करा, लहान असेल तर एकच ठेवा. तर हे बघा, इथे दाखवल्याप्रमाणे आपण भेंडी कापून घेऊया. पुन्हा एकदा दाखवते. तर अशा पद्धतीने भेंडी आपल्याला कापून घ्यायची आहे. इथे मी सर्व भेंड्या कापून घेतल्या आहे. आता यात चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालून मिठाचं छान याला कोटिंग करून घेऊया. असं छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठ सगळीकडे लागेल. अशा पद्धतीने कोटिंग करून घ्यायचं. आता एक गॅसवर कढई गरम करत ठेवायची, त्यामध्ये चमचाभर तेल घालून घेऊ आणि त्यात भेंडी टाकून द्यायची. आता इथे भेंडी छान मधनं मधनं उलटी पालटी करत राहायची आहे. भेंडी अगदी 5च मिनिटात सहजपणे छान शिजते, अजिबात कच्ची राहत नाही. अगदी 5च मिनिटं लागतात ही भेंडी शिजायला. हे बघा, असे मधनं मधनं भेंडी सारखी उलट पालट करत राहायची आहे. तर अशा पद्धतीने आपली भेंडी शिजली आहे. आता लागणारं साहित्य बघून घेऊया. 1 चमचा कांदा लसूण पेस्ट, 1 बारीक कापलेला कांदा, 1 टोमॅटो प्युरी, जिरे, हळद आणि लाल तिखट, कांदा लसूण मसाला, घरगुती गरम मसाला आणि 1 चमचा मीठ. अशा पद्धतीने लागणारं साहित्य बघितलं. आता गॅसवर कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेऊया. मोठे चमचे तेल घालून घेऊया. त्यात पाव चमचा जिरे घातले. जिरे छान परतल्यानंतर 1 चमचा कांदा लसूण अद्रक लसूण पेस्ट घातली. आता पेस्टही छान परतली, त्यात एक मोठा बारीक चिरलेला कांदा घातला. इथे मी एक बारीक चिरलेला कांदा वापरला आहे, तुम्ही दोनही वापरू शकता जर समजा भेंडी जास्त असेल तर. तर अशा पद्धतीने आपल्याला कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो प्युरी घालून घेऊया. प्युरी छान मिक्स करून घ्यायची. आता यामध्येच आपल्याला मसाले घालून घ्यायचे. तर पाव चमचा हळद घातली, 1 चमचा लाल तिखट घातलं, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातला आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला. तर मसाले छान मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने मसाले छान मिक्स केले. आता हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्येच मीठ घालून घेऊया. हे बघा, मसाला छान तेल सुटेपर्यंत परतला, त्यामध्ये मीठ घालून घेतलं. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये 1 वाटी पाणी घालून घेऊया. एकदम छोटी वाटी पाणी आणि यामध्ये भेंडी टाकून देऊया. आता ही भेंडी मिक्स करून घ्यायची आणि अगदी कमी गॅसवर 10 मिनटं आपल्याला पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायची. अगदी 10 मिनिटानंतर हे बघा, छान तेल सुटेपर्यंत भेंडी शिजली आहे. छान मसाला भेंडी तयार झाली आहे. अगदी कमीत कमी वेळात भेंडी शिजून तयार होते. आता आपण आवडीप्रमाणे यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने आपला भेंडी मसाला तयार आहे. आता गॅस बंद करू आणि सर्विंग प्लेटमध्ये भेंडी मसाला काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपला भेंडी मसाला तयार झाला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.